Hello everyone, blog 2 मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी चाललो आता खारवड्याच्या म्हसोबाला. चला तर मग तिथं गेल्यावरतीच तुम्हाला दाखवतो, कारण मी आता गाडी चालवतोय, त्यावर रिस्क नाही ते घ्यायची. अंकी आहे का? अंकी आहे का? अंकी आहे का? शिरा पिण्यासाठी थांबलोय. मगाशी तुम्ही बघितली किती गर्दी होती आणि मला झाली सर्दी. अंकित सोबत, अंकित होडगीर, तो पितोय जरा, निरा पितोय, उन्हामुळं जरा दमलाय. रे हो, कसलं नशीब आहे बाई माझं. पिरंगुटच्या इथे लय धूळ वगैरे होती. ते आंबेगावच्या जरा पुढे आलो, इथे पण एक आंबेगाव आहे, तिथून जसंच पुढे आलो निसर्गरम्य वातावरण मनाला आनंदी करणार आहे. फायनली मित्रांनो पोचलो आहे. गाडी गेली आता पार्क. तिथं आलं की पाय वगैरे धुवायचं लागतं आणि आता हार वगैरे घेईल. तिथं पोचलो आता. आता प्रसाद पण घेतलाय देवाला, हार वगैरे घेतलेत, 60 रुपयाला घेतलेत. गाडी लावायला 10 रुपये लागते तिथं. आता मस्त पाय पडतो. महादेव आणि पार्वती आणि नंदी यांची एकदम सुंदर अशी मूर्ती आहे इथं. घंटी खूप मोठी आहे गाईज. मस्तपैकी दर्शन झालंय आणि खूप मन शांत असं झालं, मजा आली. आता इथं आतमध्ये व्हिडिओ तर काढून देत नाहीत, त्यामुळे व्हिडिओ आपण कुठल्याही देवस्थानचा रूल तोडू शकत नाही, तर व्हिडिओ आपण नाही काढली जास्त. सारी सुधारणा केली आहे इथं, एकदम फ्रेश केलं आहे, झाडं लावलीत मस्तपैकी, मूर्त्या आणल्यात. पलीकडच्या साईडला गार्डन पण आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. हा आहे गार्डन साईड एरिया. हा पूर्ण इथं गार्डन आहे असं खाली, आणि असं एक नाही, एक टप्प्याटप्प्याने आहे. तुम्ही बघू शकता खाली सुद्धा आहे, खाली आहे, त्यानंतर इथं आहे, इथून परत वरती आहे, असे 2-3 आहेत. वरचं दाखवतो तुम्हाला पुढच्या साईडला. इकडं पण एक गार्डन आहे मस्तपैकी. कसं वाटलं दर्शन करून? एक नंबर, मन प्रसन्न.
हो, छान वाटलं मला.
येताना खूप धूळधूळ होती, पण जाताना भारी वाटतं आता इथं आल्यानंतर ना. मंदिरातनं जाऊन आलो, फ्रेश वगैरे झालं. आता हा ब्लॉग इथंच थांबवायची वेळ झालेली आहे. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि बघत राहा माझा blog. Thank you so much.